नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या सेशनमध्ये बघणार आहे भाग तीनमध्ये. मागचे दोन सेशन झालेले आहेत, त्यामध्ये भाग एक आणि भाग दोनमध्ये सगळे कंबाईन गट ब चे आणि क चे काही क्वेश्चन एकदम टॉपिक वाईज बघितलेले होते. आज जे काही राहिलेले क्वेश्चन आहेत ते आज आपण या सेशनमध्ये बघणार आहोत. सो वन बाय वन आपण डिस्कस करू. तर या टाईपचे क्वेश्चन, ओके, सो या टाईपचा आपला एक टाईप राहून गेलेला होता, तो आज आपण इथे बघणार आहोत. तर या आधी तुम्हाला भाग एक भाग दोन बघायचा आहे आणि त्यानंतर हा बघायचा आहे. ओके, त्यामध्ये सगळे टॉपिक्स आपण असं कव्हर कव्हर करत आहोत. तर ओके, चलो. तर फर्स्ट ऑफ ऑल हा जो काही क्वेश्चन आहे त्यामध्ये काय दिले आहेत ते बघूया. पुढील पर्यायातून वरील विधेच्या आधारे काढता येणारे निष्कर्ष निवडा. म्हणजे आपल्याला काय सांगितलं, निष्कर्ष काढायला सांगितला. जेव्हा आपल्याला निष्कर्षाचे क्वेश्चन येतात तर तेव्हा त्याला टॅकल आउट कसं करायचं, तर सगळ्यात पहिले ही जी काही माहिती दिलेली असते ती ॲब्सल्युटली शंभर टक्के ती माहिती खरी मानायची आणि शंभर टक्के खरी मानल्याच्या नंतरच बघायचं की याच्यावरून असाच्या असा निष्कर्ष येतो आहे का. जर त्याच्यावरून आपल्याला दुसरा अर्थ दिसत असेल किंवा दुसरा वेन आपल्याला दिसत असेल, so that's why answer option it's a wrong. So याला पहिल्यांदा आपण बघून घेऊ काय म्हणतो आहे. उपलब्ध असे असलेल्या विधेतून एका शहरातील रस्त्यावरील विविध वर्गवारीच्या वाहनांच्या परिवार परिणामी झालेल्या प्रदूषणाचे परिणाम पुढील प्रमाणे उघड झालेले आहे. ओके, म्हणजे त्यांनी प्रदूषणाचे परिणाम आपल्याला इथे रिझल्ट्स त्यांनी आपल्याला इथे सांगितलेले आहे. खाजगी चारचाकी गाड्या सर्वात जास्त प्रदूषण करतात. बरं, ज्या चारचाकी गाड्या आहेत त्या जास्त प्रदूषण करतात, त्या खालोखाल बस, ट्रक आणि शेवटी दोन चाकी वाहने प्रदूषण करतात. ओके, इथपर्यंत मला सांगितलेलं आहे. आता या सेंटेन्सवरनं मला काय करायचं, फक्त मेन सिनारिओ काय आहे एवढं सेंटेन्स, आणि या सेंटेन्सवरून बघायचं की काय कसं सांगितले आहे. शहरांच्या रस्त्यावर धावणाऱ्या दुचाकी वाहनांची संख्या चारचाकी वाहनांच्या संख्येपेक्षा कमी आहे. म्हणजे मला इथे काही वाहनांचं मला इथे मोजमापणी दिलेली आहे का की या जास्त आहे या कमी आहे, असं होत आहे तसं होत आहे, नाही, इथे काही एक सांगितलं नाही आहे. सो असा निष्कर्ष निघणं योग्य नाही आहे. एका खाजगी वाहनामुळे होणारे प्रदूषण, बघा काय सांगितलं, खाजगी वाहन सांगितलं, पण एका खाजगी वाहनामुळे होणारे प्रदूषण कोणत्याही एका बसमुळे एका बसमुळे होणाऱ्या प्रदूषणापेक्षा जास्त असेल. आता मला सांगा, एका खाजगी वाहनामुळे, पण इथे मला खाजगी वाहनाचं नाव इथे मेन्शन केलेलं आहे का? नाही, पण इथे मला सांगितलं आहे खाजगी चारचाकी गाड्या. मग खाजगी तर दोन चाकी पण असू शकते, चार चाकी असू शकते, पण इथे मला एका खाजगी वाहनामुळे होणारे प्रदूषण, जर इथे मला असं मेन्शन केलेलं असतं की एका चार चाकी खाजगी वाहनामुळे होणारे प्रदूषण, तर त्यावेळेस हे सेंटेन्स बरोबर असतं.
पण इथे काय दिलेलं आहे, एका खाजगी वाहनामुळे होणारे प्रदूषण, मग ते कुठल्याही प्रकारचं असू शकते, कोणत्याही एका बसमुळे होणाऱ्या प्रदूषणापेक्षा जास्त असेल. सो या सेंटेन्समुळं काही इथे आपण रॉंग करतो आहे. इथे आपल्याला खाजगी चार चाकी गाड्या सर्वात जास्त प्रदूषण करतात as compare to this one. Okay, so म्हणून इथे रॉंग झालं. म्हणजे आन्सर ऑप्शन घेत असताना ए किंवा बी यांच्यापैकी एकही निष्कर्ष काढता येत नाही. सो आन्सर ऑप्शन चार असायला हवं. का, कसं, का बरं, हे सगळं मी तुम्हाला एक्सप्लेन केलं. या टाईपचा क्वेश्चन, असा मोठ्या मोठ्या टाईपचा क्वेश्चन येऊ शकतो, त्याला बाउन्स बॅक कसं करायचं, मग सोडून द्यायचं का मॅडम? तर या टाईपच्या क्वेश्चनला काय करायचं, परीक्षेच्या शेवटी सॉल्व करायचं. कारण की जोपर्यंत मी या पॅराग्राफची माहिती वाचत नाही तोपर्यंत मी या चार आन्सर ऑप्शनला टॅकल आउट करू शकत नाही. मग माहिती पटपट वाचायची, अंडरस्टँड करायची, मग याला काय करायचं, शेवटीला थोडंसं सॉल्व आउट करण्याचा प्रयत्न करायचा. बघा, पुढे दिलेल्या विधानांतून वरील परिच्छेदाचा सर्वात उचित निष्कर्ष निवडा. ओके, म्हणजे आपल्याला या माहितीवरून याचं कुठलं उत्तर आहे असं सांगितलं का नाही, तर ही पूर्ण माहिती वाचल्याच्या नंतर आपल्याला काय अंडरस्टँड झालं आणि त्याच्यानंतर मला बघावं लागेल की आन्सर ऑप्शन कसं येणार. ती ट्रिक इथे अप्लाय होणार नाही की एवढं एवढा पोर्शन मी वाचला आणि then answer option करते आहे. नाही, आपल्याला की जसंच तसं सेंटेन्स बघायचं आहे का नाही. ही ट्रिक कधी वर्क करते की जेव्हा यामधला ॲज it is sentence इथे दिलेलं असतं आणि फक्त कुठलंच वाक्य बरोबर आहे हे ओळखायचं असतं, त्यावेळेस तो ट्रिक वर्क करतंय. पण यामध्ये तसं वर्क करते का, तर नाही, याला पूर्णपणे वाचावं लागते. तर वाचून घेऊ आपण. प्रोटीनचा उत्तम स्रोत असल्यामुळे माशांना वाढती मागणी आहे. त्यामुळे आज जगातील जवळपास सत्तर टक्के सागरी साठ्यात गैरवाजवी मासेमारी केली जाते, तर काही ठिकाणी ते पूर्णपणे संपवले गेलेले आहे. मानवी वापरासाठी मत्स्य उत्पादन करण्यासाठी जलशेतीचे प्रमाण सातत्याने व्यापक होत आहे, पण यात मत्स्यशेतीशी संबंधित पाणी प्रदूषण आणि लागून असलेले नैसर्गिक माशांच्या समूहात आजाराचा प्रादुर्भाव पर्यावरण जोखमीचीही व्यवस्थापन करणे गरजेचे ठरते. यासाठी जलशेती क्षेत्राचे मत्स्य प्रजाती विशेषतः कुपासारख्या भक्षक माशांच्या परिणामकारक आणि पर्यावरणस्नेही पद्धती विकसित केली पाहिजे. सागरी वन्य परिव्राजक मासे खायला घालून पोसलेल्या कुपासारखे मासे खाण्या खाण्याचे धनवान लोकांना वेड असते आणि याचा सागरावर ताण येतो. सो या टाईपचा आपल्याला एक सेंटेन्स आपल्याला इथे दिलेला आहे, त्याला टॅकल आउट कसं करायचं. Okay, so first of all इथे आपल्याला विचारलं काय आहे, तर पुढे दिलेल्या विधानातून वरील परिच्छेदाचा सर्वात उचित निष्कर्ष निवडा. मग मला सांगा, इथे दिलेला जो आहे, जो काही मी तुम्हाला आता रीड डाऊन केला, पटापट रीड केला, तो काय करायचा आता तिथे बघायचं की कुठलं सेंटेन्स बरोबर येते. ओके, सो बघूया.
पर्यावरण समस्या टाळण्यासाठी दीर्घकाळासाठी लोकांना पूर्ण शाकाहारी आहार सवयीचा करून घ्यायला प्रोत्साहित केले पाहिजे. आता मला सांगा, पूर्णपणे शाकाहारी आहार म्हणजे असं काही सांगितलेलं आहे का की तुम्ही मासे खाऊ नका किंवा मासं खा खाणे टाळा, असं काही सांगितलं आहे का? अशी कुठल्याही प्रकारची माहिती सांगितलेली नाही आहे, म्हणून हे तरी उत्तर रॉंग यायला हवं. जोपर्यंत अन्न माशांना जोपासणारी पर्यावरणस्नेही यंत्रणा रचली जात नाही तोपर्यंत भक्षक माशांच्या जलशेतीवर प्रतिबंध घातला पाहिजे. येऊ शकतो. आणखीन बघू आपण. सागरावर येणारा ताण टाळण्यासाठी लोकांना तळ्यात व नद्यात नद्यात राहणारे गोड्या पाण्यातील मासे खायला प्रोत्साहन दिले पाहिजे. नाही, असं काही सांगितलेलं आहे का की तुम्ही सागरातील मासे खाऊ नका, तिथे फार ताण येतोय, मग तुम्ही नदीमधले मासे खा, असं काही सांगितलं का आपल्याला? असा निष्कर्ष काढणार का आपण? नाही. तर हा शंभर टक्के रॉंग येणार. फक्त काही प्रजातींच्या माशांची शेती परिस्थितिकीच्या जैवविविधतेला बाधक ठरत आहे. नाही, असं काही सांगितलेलं नाही आहे. म्हणजे आन्सर ऑप्शन आपण एलिमिनेट करू शकलो. So most probable answer option कुठलं असेल तर हेच असायला पाहिजे, म्हणजे आन्सर ऑप्शन सेकंड. कारण की आपण आन्सर एलिमिनेशन टेक्निक्स म्हणजे जोपर्यंत आपल्याला हे समजत नाही की एलिमिनेशन कुठलं होणार तोपर्यंत आपल्याला राईट आन्सर ऑप्शन मिळणार नाही. म्हणून काय करायचं, एलिमिनेशन टेक्निक्स यूज करायच्या. हा क्वेश्चन आहे. ओके, सो आपल्याला असे भरपूर टाईपचे क्वेश्चन दिलेले असतात, मोठे मोठे असतात, पूर्व परीक्षेला चाललेले आहे, दिसत आहे दोन हजार बावीसला विचारला आहे, दोन हजार एकवीसला पण अशा टाईपचा क्वेश्चन विचारला. जर या टाईपचा क्वेश्चन जर पूर्व परीक्षेला विचारला तर काय करायचं, सगळ्यात पहिले एक कमीत कमी याच्यामध्ये सॉल्व झाला पाहिजे. काही टेक्निक्स असतात यातला सॉल्व करण्याचा, तर त्याला बघून घेऊ आपण. सो फर्स्ट ऑफ ऑल ही जी काही माहिती दिलेली आहे ती एवढी सगळी बघायची नाही, कारण की मला अशा टाईपचा आन्सर ऑप्शन दिलेले आहे. ओके, सो मला इथे किती सेंटेन्स दिलेले आहे, जवळपास पाच सेंटेन्स दिलेले आहेत, त्यापैकी बघायचं आहे आन्सर ऑप्शन कुठलं बरोबर. तर यामध्ये काय असते, या दोघांना आपल्याला चेकआउट करावं लागतंय आणि याच्यावरनं हे काय असते माझं आन्सर ऑप्शन असते. Then again हे मला काय करावं लागतं, बघावं लागतंय. यानंतर मला हे आन्सर ऑप्शन चेक करावं लागतंय. ओके, की ह्या दोन सेंटेन्सवरनं हे तिसरं सेंटेन्स योग्य की अयोग्य. ओके, सो अगेन या दोन सेंटेन्सवरून हे एक सेंटेन्स मला चेकआउट करायचं असतंय, अगेन याच्यावरनं हे सेंटेन्स चेकआउट करायचं असतंय. सो फर्स्ट ऑफ ऑल आपण बघूया काही टर्म्स आणि कंडिशन असतात आणि याला जर आपण एकदम डीपमध्ये अभ्यास केला, ओके, सो याआधीही मी तुम्हाला एक सेशनसुद्धा अवेलेबल करून दिलेलं आहे, ते यूट्यूबलाच आहे, ज्यामध्ये एकदम डीपमध्ये म्हणजे प्रत्येक गोष्टीचं ॲनालिसिस आणि पटकन होतं बरं का, फक्त एकदा अभ्यास झाला पाहिजे. पण त्या वेळेनं आता माझा भरपूर वेळ लागेल मी जर सांगेल तर. तर तुम्हाला एक ओव्हरऑल पॉईंट ऑफ व्ह्यू मी तुम्हाला सांगते की कसं सॉल्व करायचं. बघूया आपण आता बी आणि ईला आपण चेक आउट करू. बी आणि ईला आणि कुठला आन्सर ऑप्शन असेल त्याचं सी. तर चेक करू आपण. वाहनांची वाहतूक कार्बन डायऑक्साईड व अन्य हरितगृह वायूंचा उत्सर्ग करते. ओके, आणखीन बघा, वाहनांची वाहतूक पर्यावरणासाठी हानिकारक आहे. अशा प्रकारे आपल्याला करायचं आहे हे आणि हे. आता या दोघांवरनं माझं हे आन्सर ऑप्शन निघतं का? ओके, सो हे आन्सर ऑप्शन आपलं निघतं का तर ते बघायचं आहे. कार्बन डायऑक्साईड व हरितगृह वायू पर्यावरणासाठी हानिकारक आहे. तर यावरनं यावरनं हे आन्सर ऑप्शन निघतं का? तर नाही निघत, कारण की इथे मला सांगितलं आहे वाहनांची वाहतूक पर्यावरणासाठी हानिकारक आहे आणि वाहनांची वाहतूक कार्बन डायऑक्साईड आणि उत्सर्ग करते. आणि इथे मला एवढंच सांगितलं आहे कार्बन डायऑक्साईड आणि हरितगृह वायू पर्यावरणासाठी हानिकारक आहे, पण उत्सर्ग करते हे पण पाहिजे होतं की नाही? तर काय करत आहे, उत्सर्ग करत आहे. मग हा एक शब्द याच्यामध्ये गायब असल्यामुळं हे आन्सर ऑप्शन येणं पॉसिबल नाही आहे, कारण की पूर्ण पूर्ण सेंटेन्स आपल्याला घ्यावं लागतात. ओके, सो असं गायब करून नाही चालत. आणखीन बघूया आपण आता नेक्स्ट याला आपण चेकआउट करूया. ओके, सगळ्यात पहिले सी, बी आणि ई. ओके, सी आहे, बी आहे आणि याच्यावरनं आन्सर ऑप्शन कुठलं येणार माझं? ई हे आन्सर ऑप्शन येणार. बघूया आपण, कार्बन डायऑक्साईड व हरितगृह वायू पर्यावरणासाठी काय आहे? हानिकारक आहे. ठीक, आणखीन बघा, वाहनांची वाहतूक कार्बन डायऑक्साईड व अन्य हरितगृह वायूंचा काय करते ते? उत्सर्ग करते. बरं, आणखीन बघा, त्याच्यावरनं आन्सर ऑप्शन आपल्याला इथे मला दिलेला आहे वाहनांची वाहतूक पर्यावरणासाठी काय आहे? हानिकारक आहे. ओके, जर मला सांगा याच्यामध्ये हे जे सेंटेन्स आहे ॲज it is आपल्याला इथे दिलेलं आहे, त्याच्यानंतर वाहनांची वाहतूक आणि हे जे सेंटेन्स आहे या सेंटेन्स मिळून हे सेंटेन्स बनलेले आहे, म्हणजे आन्सर ऑप्शन काय आहे? हे आहे. म्हणजे यामध्ये उत्सर्ग हा शब्द पाहिजे का? नाही, यामध्ये नीड नाही आहे. का? कारण की आपल्याला वाहनांची वाहतूक आणि पर्यावरणासाठी ते हानिकारक आहे हे शब्द ह्याच्यामध्ये महत्त्वाचे दिलेले आहे, म्हणून आपल्याला आन्सर ऑप्शन काय येण्या यायला पाहिजे? सेकंड आन्सर ऑप्शन यायला पाहिजे. ओके, याला आपण चेकआउट करू. सेम ॲज it is, एवढं सगळं वाचण्याची नीड नाही आहे. अ ब A B C D E या सेंटेन्सवरनं आन्सर ऑप्शन टॅकल आउट करायचं आहे. सो ज्या प्रकारे आपण त्याला सॉल्व आउट केलेलं आहे तर त्याच प्रकारे आपल्याला याला पण सॉल्व आउट करायचं आहे. बघूया आपण इथे बघा, बी आणि ई. ओके, बी आहे आणि ई आहे. इम्प्रो हा आधुनिक उद्योग आहे. काय आहे? इम्प्रो हा आधुनिक उद्योग आहे. संशोधन प्रेरित उद्योग आधुनिक आहे.
झालं. यावरनं आन्सर ऑप्शन काय यायला पाहिजे? इम्प्रो हा संशोधन प्रेरित आहे. ओके, पण यामध्ये काय सांगितलेलं आहे, थोडंसं गडबड झाली. ओके, सो प्र पर्टिक्युलरली हे आन्सर ऑप्शन येणार नाही, तर याच्यामध्ये सेकंड आणखीन चेक करू आपण. ओके, बी आहे आणि सी आहे, यावरून आन्सर ऑप्शन कुठलं? ई. इम्प्रो हा आधुनिक उद्योग आहे आणि इम्प्रो हा संशोधन प्रेरित आहे. बघा, संशोधन प्रेरित उद्योग आधुनिक आहे. एक्झॅक्ट राईट आन्सर ऑप्शन, याच्यापेक्षाही मोस्ट प्रॉबेबल आन्सर ऑप्शन कुठलं वाटत आहे? सेकंड. मग सेकंड काय असेल माझं आन्सर ऑप्शन असेल. ओके, अशा पॉईंट ऑफ व्ह्यू तुम्हाला सॉल्व आउट करायचं आहे. याला जर बघितलं आपण A B C D E, okay, A B C D या विद्यार्थ्यांकडे एकूण तीस पुस्तकं आहे. किती पुस्तकं आहे? थर्टी पुस्तकं आहे. यातील एकाकडे तीस पुस्तके आहे. बघा, एका जणाजवळ किती आहे? तीन पुस्तकं आहे. दुसऱ्याकडे सहा पुस्तकं आहे, तिसऱ्याकडे नऊ पुस्तकं आहे आणि चौथ्याकडे बारा पुस्तकं आहे. म्हणजे असे चार लोक दिलेले आहे, ए बी सी डी, आणि त्यांच्याकडे तीन, सहा, नऊ आणि बारा अशा टप्प्यांमध्ये त्यांच्याकडे पुस्तकं आहे असं मला सांगितलेलं आहे. आता याच्यामध्ये एक काय करूया आपण, चार्टसुद्धा ड्रॉ करून घेऊ. बीकडे सीपेक्षा कमी पुस्तकं आहे. बरं, हा जो बी आहे या बीकडे या सीपेक्षा काय आहे बेटा? कमी पुस्तकं आहे. बरं बरं बरं, तर बीकडे एपेक्षा जास्त पुस्तकं आहे. मग मला सांगा, इथे मला असं सांगितलेलं आहे या डीकडे एपेक्षा कसे पुस्तक आहे? जास्त पुस्तक आहे. पण याला मी सध्याच इथे बसवू शकते का? नाही बसवू शकत. आणखीन बघा, जर सीकडे डीपेक्षा कमी पुस्तके असतील, म्हणजे इथे आणखीन मला एक सांगितलेलं आहे, या सीकडे कोणापेक्षा कमी पुस्तके असतील? डीपेक्षा कमी पुस्तके असतील. तर सत्य असतीलच. बघा, सत्य असतीलच असे अशी नसणारी विधाने निवडा. म्हणजे आपल्याला नसणारे नसणारी विधाने विचारलेलं आहे. सत्य नसलेलं म्हणजे मला काय पाहिजे आहे? चुकीचं विधान शोधायचं आहे. तर यापैकी चुकीचं विधान सत्य असतीलच असे नसणारी विधाने शोधायचं आहे. Okay, so first of all मग अयोग्य विधान शोधायचं आहे. आता एक कंडिशन आपल्याला अशी दिली, बीकडे लहान आहे, सीपेक्षा लहान आहे, आणि मला एवढं सांगितलेलं आहे की ए आहे ना, एकडे कमी पुस्तकं आहे, कोणापेक्षा? डीपेक्षा कमी पुस्तकं आहे. मग मला सांगा, या एला मी इथे पण ठेवू शकते या दोघांच्या मध्ये असं असं, या एला मी इथे पण ठेवू शकते इथे इथे, कारण की त्याला कमी सांगितलंय, किंवा एला मी इथे पण ठेवू शकते, पण मला त्याची एक्झॅक्ट पोझिशन ऑफ लोकेशन मला माहिती आहे का? नाही, मला एक्झॅक्ट पोझिशन ऑफ लोकेशन मला माहिती नाही आहे. म्हणजे मी एला इथेही ठेवू शकते, एला मी इथे ठेवू शकते, एला मी इथे ठेवू शकते. पण एक मला एक फायनल पोझिशन मला मिळालेली आहे की डीची, डीला सगळ्यात जास्त पुस्तकं असणार, म्हणजे डीकडे एक्झॅक्टली म्हणजे सगळ्यात मोठी संख्येचं पुस्तक कुठलं आहे तर बारा. म्हणजे बारा पुस्तकं हे कोणाकडे असायला पाहिजे तर डीकडे मला बारा पुस्तकं असायला पाहिजे. सो त्याच्या खालोखाल बाकीच्यांकडे पुस्तकं असतील. सो बघा, ए आणि बी या दोघांकडे मिळून किमान बारा पुस्तकं असतील. ओके, आता मला सांगा किमान सांगितलं की नाही, मग कमीत कमी पुस्तकं विचारलेत की नाही. मग मला सांगा यामध्ये मला किमान पुस्तकं सांगितलेले आहे तर किमान पुस्तकं एक, मग मी इथे ए घेऊ शकते का? हो घेऊ शकते. कारण की मला सांगा एकडे म्हणजे अशी कंडिशन जर घेतली, एकडे मग तीन पुस्तकं येतील आणि बीकडे सहा पुस्तकं येतील. किमान तीन आणि सहाचं ग्रुप घेतलं तर मला सांगा किती आले, नऊ आले. म्हणजे आन्सर ऑप्शन येत असताना नऊ. मला सांगा किमान बारा पुस्तकाची कंडिशन सॅटिस्फाय झाली का? नाही. किमान पुस्तकं ए आणि बीचे किमान पुस्तकं नाही देऊ शकलो, म्हणजे एक किमान संख्या नऊ ही यायला हवी होती, तर आन्सर ऑप्शन काय झालं, चुकीचं झालं. आता बघा डी आणि ए या दोघांकडे मिळून किमान बारा पुस्तके असणार. मला सांगितलेलं आहे डी आणि एकडे मिळून बारा पुस्तके अस किती, पंधरा पुस्तके असतील. कंडिशन बघूया, डीकडे ॲक्च्युअलमध्ये किती आहे, बारा. आता त्यांनी किमान सांगितलंय की नाही किमान, तर डीकडे तर एक फायनल अमाऊंट आहे बारा, पण एचा अमाऊंट फिक्स आहे का? नाही, पण फक्त डीच्या कमी आहे आणि किमान सांगितलंय नाही कुठली संख्या, तर सगळ्यात छोटी काय आहे, तीन. मग तीनवरती ए असू शकत नाहीत का? असू शकतो. मग तो जर तीनवर असला तर किमान संख्या किती झाली बेटा, पंधरा तर झालीच की नाही. म्हणजे हे काय झालं, आन्सर ऑप्शन माझं बरोबर झालं. ओके, सो अशा टाईपनं मी काय केलेलं आहे, कंडिशन ऑफ चेकआउट केल्या अकॉर्डिंग टू those दोन स्टेटमेंटच्या नुसार. मी आन्सर ऑप्शनकडे पण बघून घेते की कुठलं बरोबर आणि कुठलं रॉंग. बघते मी ए वगळून सर्व. मला सांगा ए वगळून सगळे चूक आहेत का? नाही, हे तर आहे. वरीलपैकी एकही नाही, म्हणजे कुठलं विधान बरोबर नाही आहे, अयोग्य विधान शोधायचं आहे, हे अयोग्य विधान आहे. तर मला सांगा वरीलपैकी एकही नाही, अरे बाबा हे आहे ना, मग याला रॉंग करू का? येस. वरीलपैकी सर्व अयोग्य आहे का? नाही, हे तर बरोबर आलं ना, म्हणून हे पण रॉंग. आन्सर ऑप्शन एकच उरलं फक्त ए, म्हणजे हेच विधान काही आहे चुकीचं आहे. दोन याला मी चेकआउट केलं का? नाही. ओके, सो या टाईपच्या क्वेश्चन आपण आता बघून घेऊ. पुढील दिलेल्या तीन रंगांच्या हिरवा, निळा, लाल खड्यांच्या क्रमिक माळा आहेत. आता मला सांगा माळ सांगितलेली आहे, माळ गोल असतं की नाही, अखंड असतात की नाही, म्हणून इथे मी माळाच्या ड्रॉ करून घेतलेल्या आहे, जसं जसं होतं तसं तसं. ही आहे एक्स, ही आहे वाय आणि ही आहे झेड. तीन माळा. जर पहिल्या व पहिल्या व शेवटचा खडा शेजारी ठेवले तर यातील कोणत्या दोन माळा समान होतील? कंडिशन पण सांगितली. माळ आहे आणि पहिला खडा आणि शेवटचा खडा दोघांना सोबत ठेवायचं आहे, म्हणजे जवळजवळ ठेवायचं आहे, म्हणजे असंच येणार की नाही. बघा यक्सची कंडिशन, पहिला जी होता नंतर आर होता. बघा जीला आणि आरला सोबत ठेवलं. ओके, इथे बघा जी आहे फर्स्ट अँड लास्ट, इथून चालू केलं ठेवायला आणि हा लास्टवाला. इथे बघा आर आणि आर, हा फर्स्ट होता बेटा ठेवला आणि हे मी लास्ट ठेवलं, म्हणजे असं पूर्ण लिहून घेतलं. आता मला बघायचं कुठे कुठे मला सारखं सारखं मिळतंय, कंडिशन कुठली लागती आहे, बघूया आपण चेकआउट करून. बघा जी जी इथे आहे का G G? Yes, G G G G G नंतर कोण आहे? बी. इथे आहे का बी? यस. बी नंतर आर आहे का? यस. आर नंतर बी आहे का? नाही, इथे आर आहे, म्हणजे हे दोन सारखे आहे का मळा? नाही, त्याला चेक करू आपण. जी जी इथून चालू करते आहे, जी जी इथे कोणी आहे का? यस, जी जी. त्याच्यानंतर कोण आहे? बी आर. त्याच्यानंतर कोण आहे? B R. Okay, B R. त्याच्यानंतर कोण आहे बेटा? बी आर. त्याच्यानंतर कोण आहे? आर बी. त्यानंतर कोण आहे? आर आणि बी. त्याच्यानंतर कोण आहे? बी आणि आर. त्यानंतर कोण आहे? बी आणि आर. म्हणजे same as it is, same as it is as X आणि झेड या दोन माळा एकदम सेम टू सेम आहे, कारण की त्यांचं दोन खडे जर शेवटचा आणि पहिला जर सोबत ठेवला अशा टाईपनं ते दिसतात. म्हणजे आपल्याला कुठलं मिळालं? एक्स आणि झेड. म्हणजे आन्सर ऑप्शन एक्स आणि झेड या दोन माळा आपल्याला समान होतील, अशा प्रकारे आन्सर ऑप्शन मिळालेला आहे. या टाईपचा क्वेश्चन आपल्याला करायचा, याला सॉल्व कसं करायचं बघून घेऊ आपण. पुढे दिलेली माहिती व त्यावर आधारित अनुमाने अभ्यासा. आता आपल्याला एक बघायचं आहे, तर इथे एवढंच बघायचं, फक्त आणि फक्त बघून घेऊ. चार पुरुष विमानतळावर थांबलेले आहे, दोन डॉक्टर आहे, दोन व्यापारी आहे. बरं, इथे काय आहे? दोन व्यक्ती आहे, चार पुरुष आहे, दोघे डॉक्टर आहे आणि दोघे काय आहे? चार पुरुष आहे. एक, दोन, तीन आणि चार. दोन जण कोण आहे? डॉक्टर आहे. सो सगळ्यात पहिले याच्यामधले दोन कोण आहे? डॉक्टर आहे. बाकी दोन कोण आहे? व्यापारी आहे. आणि हे पण कोण आहे? व्यापारी. अशा प्रकारे करून घेतलं. बरं, दोघे गुजराती बोलतात आणि दोघे तमिळ बोलतात. बरं, दोघे मुस्लिम आहे आणि दोघे ख्रिश्चन आहे. बघा, समान समान व्यवसाय असणाऱ्या पुरुषातील कोणतेही समान धर्माचे नाही. म्हणजे मला सांगा, समान समान व्यवसाय करणाऱ्या धर्माचे नाही, म्हणजे दोघे मुस्लिम आहे आणि दोघे काय आहे? ख्रिश्चन. मग जर मला सांगा, हा डॉक्टर जर मुस्लिम असेल, ओके, हा जर मुस्लिम असेल तर हे कोण असणार आहे, असायला हवंय, तर हे असायला पाहिजे ख्रिश्चन. ओके, हे ख्रिश्चन असायला पाहिजे. जर यापैकी हा जर मुस्लिम असेल तर हे काय असायला पाहिजे? ख्रिश्चन असायला पाहिजे. ओके, सो या प्रकारे ख्रिश्चन असं मी लिहून देते. झालं. समान समान व्यवसाय असणाऱ्या पुरुषातील कोणी समान धर्माचं नाही, किमान समान भाषकही नाही. बरं, तमिळ बोलणारा डॉक्टर ख्रिश्चन आहे. ब-, बघा, तमिळ बोलणारा डॉक्टर ख्रिश्चन आहे. बघा, डॉक्टर ख्रिश्चन आहे आणि हे काय बोलतात? तमिळ बोलतात. मला सांगा, समान भाषिकही नाही आहे. जर हे तमिळ बोलत असतील, मला सांगा, हे जर तमिळ बोलत असतील तर मग हे काय बोलतील? गुजराती. ओके, सो मला सांगा, पण यामधला व्यापारी काय कोण बोलतो याबद्दलची माहिती मला सांगितली आहे का? की हे तमिळ बोलणार की गुजराती बोलणार? नाही सांगू शकत. हे तमिळ बोलणार की गुजराती बोलणार? नाही सांगू शकत. मग मला सांगा, अशा प्रकारे झालं आणि या दोघांची कंडिशन कशा प्रकारे येणार? तर अशी येणार, इथे तमिळही येणार किंवा इथे गुजराती, सेमच ॲज it is याची पण. बघूया आपण, ख्रिश्चन व्यापारी गुजराती बोलतो. ख्रिश्चन व्यापारी, मला सांगा, ख्रिश्चन व्यापारी हे गुजराती बोलतो, मी सांगू शकते का कन्फर्मली? नाही, मला एक्झॅक्ट माहिती सांगितलेली नाही. गुजराती बोलणारा डॉक्टर मुस्लिम आहे. बघा, गुजराती बोलणारा डॉक्टर मुस्लिम आहे का? येस, ही माहिती मी बरोबर सांगत आहे. म्हणजे आन्सर ऑप्शन फक्त आणि फक्त कुठलं यायला पाहिजे? दुसरंच बरोबर यायला हवं according to this type of this one. आता यापैकी आपल्याला खरे आणि खोटेचा एक दिलेला आहे क्वेश्चन. सो कसं कसं टॅकल आउट करायचं, थोडासा वेगळा होता, बघून घेऊ आपण. तर इथे मला सांगितलं आहे यापैकी आपल्याला दोन दोन वाक्य दिलेले आहे आणि यापैकी एक व्यक्ती एक खोटं बोलतो आणि एक काय बोलतो, खरं बोलतो. ओके, खरं आणि खोट्याची कंडिशन दिलेली आहे. तर सगळ्यात पहिले कशा टॅकल आउट करायचं, अजिंक्यला कोणता क्रमांक मिळाला नाही हे मला करायचं आहे. बघा, मला प्रथम क्रमांक मिळाला, सगळ्यात पहिले हे वाक्य आपण खरं मानू. जर रमेशला प्रथम क्रमांक मिळाला तर वैभवला आणि अजिंक्यला प्रथम क्रमांक मिळणार का? नाही. आता मला सांगा, तीन व्यक्ती आहेत, तिघांना तीन क्रमांक मिळतील की नाही? एक दोन तीन, येस. सो अशाच पॉईंट ऑफ व्ह्यू. सो आता बघायचं आहे आपल्याला की म रमेशला जर प्रथम क्रमांक मिळाला तर मग मला सांगा, हे वाक्य आपल्याला कंडिशन सॅटिस्फाय करण्यासाठी हे काय करावं लागेल? रॉंग करावं लागेल. आता बघा, आता मी करू शकते का? नाही. आता बघा, इथे मला सांगा, रमेशला प्रथम क्रमांक मिळालेला आहे, रमेशला प्रथम, तर रमेशला दुसरा क्रमांक मिळणार का? नाही मिळणार बेटा. मिळू शकतो का? नाही मिळू शकत. दोन वाक्य चुकीचं, माझी कंडिशन सॅटिस्फाय झाली का? नाही. म्हणजे मी घेतलेली कंडिशन काय झाली? Totally wrong. दुसरी कंडिशन बघते, वैभवला प्रथम क्रमांक देते. आता या दोघांना प्रथम क्रमांक मिळेल का? अजिंक्यला रमेशला नाही मिळणार. बघूया आपण, इथे मला एक रॉंग करावं लागेल कारण की हे राईट घेतलं की नाही, रमेशला दुसरा क्रमांक मिळाला तर हे रॉंग केलंय. कंडिशन सॅटिस्फाय झाली या क्वेश्चनसाठी? येस. आता दुसऱ्या व्यक्तीला बघूया आपण, वैभवला प्रथम क्रमांक मिळाला. मला सांगा, अजिंक्यला दुसरा क्रमांक मिळाला हे वाक्य खरं असू शकते का? यस, कारण की वैभवला प्रथम आहे, अजिंक्यला दुसरा देण्यात काही प्रॉब्लेम असू शकतो का? नाही. मला सांगा, सोबतच रमेशला तिसरा क्रमांक मिळाला. बरं, वैभवला प्रथम, अजिंक्यला दुसरा, रमेशला तिसरा देऊ शकते का बेटा? डन, देऊ शकते. म्हणजे पहिला कोणाला? वैभवला. दुसरा कोणाला? अजिंक्यला. तिसरा कोणाला? रमेशला. मला सांगा, अजिंक्यला कोणता क्रमांक मिळालेला नाही? मला सांगा, अजिंक्यला दुसरा क्रमांक मिळाला म्हणजे त्याला पहिला क्रमांक मिळालेला नाही आणि तिसराही मिळालेला नाही. अकॉर्डिंग टू दिस दोन आन्सर ऑप्शन यायला पाहिजे, पहिलं आणि तिसरं. मग इथे कन्फ्युजन होणार का? नाही. त्यांनी सांगितलं आहे कुठला मिळालेला नाही आहे, तर पहिलाही मिळाला नाही, तिसराही मिळाला नाही. मग मी याचा आन्सर ऑप्शन करू शकते का? नाही करू शकत. म्हणून आन्सर ऑप्शन काय मारायचं? क्वेश्चन रॉंग आहे का? नाही. चौथा आन्सर ऑप्शन दिलेलं आहे नन ऑफ this above, निश्चित सांगता येत नाही. आन्सर ऑप्शन चौथं मारायचं या कंडिशनमध्ये. ओके, त्यांनी एक वर्ड दिलेला आहे नाही. ओके, सो फोर्थ नंबरचा आन्सर ऑप्शन यायला पाहिजे होतं. सो ही आहे आपली पी वाय क्यूची बॅच. असं सखोल एक्सप्लेनेशन मेन्स आणि प्रिलिमचं पाहिजे असेल तर तुम्ही या बॅचला तुम्ही जॉईन करू शकता. सो I hope तुम्हाला सगळ्यांना छान वाटलं आजचं सेशन. भेटूया आपण नेक्स्ट सेशनमध्ये. Thank you.